श्री भक्तीरुप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
मंडळी एवढी त्र्याऐंशी वर्षाची आपले वडील दिवस लोकांसाठी अजूनही हा महाराष्ट्रात जे उभे राहिले, ज्याला तुम्ही पार्सल वगैरे म्हणता, ते देखील काही दिवसापासून शिंदे साहेबांनी बरोबर उत्तर दिलं त्या ठिकाणी. अरे भिडायला तर माझ्या आमदार म्हणून, खासदार उमेदवार म्हणून माझ्या वडिलांनी लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ज्या माणसांची पावती नकोय, सगळं सोलापूरला माहितीये की या माणसांना तुम्ही कोण येऊन आम्हाला सांगता? लाज वाटायला. मी कधी कोणाच्या त्यांच्या वडिलांवर किंवा दादाने करता म्हणून मला इलेक्शन पण त्या पातळीला घेऊन नाही जायचं. मी भिडायचं तर माझ्या कामाबद्दल बोला. पंधरा वर्ष उगाच नाही माझ्या लोकांना संघर्ष होता आणि तुम्ही म्हणताय संघर्ष नाही म्हणजे करताय मला नाही, कारण का आमची लोक कामाला बघूनच निर्माण करतात, दुसरी गोष्ट कोणती गोष्ट बघत नाही. त्यांना फोन केला की पीक विमाचं काय झालं नाही. सोया आता आम्हाला किती वेळात करणार? सोलापुरात कोण सोयाबीन उगवतं? आम्हाला तुरीचे ज्वारीचे पीक विमा या ठिकाणी मिळाला पाहिजे. त्या दहा आमदारांना तुम्ही पाचशे कोटी दिले, पन्नास कोटी देऊन आम्हाला योजना नाही देऊ. महिलांना डूल त्या ठिकाणी डूलचे पैसे मिळाले, कोटी रोजगार देणार होते दोन लोकांना, पण गावात दोन लोकांना पण रोजगार नाही. महागाई तीनशे रुपयाचे सिलेंडर. आता एवढा तुम्ही विश्वास दाखवला त्यांच्या दोनदा, पण एवढा मोठा विश्वास लोकांचा. आणि म्हणून मला बघा की तुम्ही तुम्ही बोलला ते आवडलं, चिडून केलं पाहिजे, चिडून ही तीव्र भावना, एवढे तीव्र रोष आहे भाजपच्या विरोधात, एवढा खरं तर त्यांच्या इथे येऊन मतदान मागायची काय केलंय त्यांनी? आणि एवढं भाजप आल्यापासून काय झालंय? सोलापुरात म्हणाले विमानसेवा.